सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत पंढरपूर दरोड्यातील पाहिजे असलेल्या आरोपीसह सराफ कारागिरास अटक केली आहे.
जिल्ह्यातील घरफोडी व चोरीच्या गुन्ह्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या कारवाईत पंढरपूर दरोड्यातील आरोपीस अटक करून दहा घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणले असून सुमारे दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या गुन्ह्याच्या तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील व पथकाला गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार रोहित दीपक पवार वय पंचवीस राहणार उचारी पद्मावती नगर अकलूज यास अटक करण्यात आली. तपासात आरोपीने साथीदार भोलेनाथ उर्फ शन्या चंद्रकांत भोसले राहणार चाकोरे अकलूज व भैया शकील शेख राहणार वीजबोर्ड जवळ वेळा यांच्यासह माळशिरस वेळापूर व अकलूज परिसरात एकूण दहा घरफोड्या केल्याची कबुली दिली. आरोपींकडून एकशे पन्नास ग्रॅम चांदी, अकरा ग्रॅम सोने, बारा हजार रुपये रोख व एक मोटारसायकल असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तसेच चोरीचे बारा तोळे सोन्याचे दागिने खरेदी करणारा सराफ कारागीर वैभव दिगंबर कुलते राहणार देशमुख गल्ली अकलूज यालाही दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील यांच्या नेतृत्वाखाली सलीम बागवान, विजयकुमार भरले, सागर ढोरे पाटील, प्रमोद शिंपोळे, यश देवकते, समर्थ गाजरे, योगेश जाधव, दिलीप थोरात तसेच सायबर पोलीस ठाण्याचे व्यंकटेश मोरे यांनी यशस्वीरित्या पार पाडली.